DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील सरकळी येथे निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे स्मशानभूमीची दुरवस्था झाल्याने नागरिकांना अंत्यविधी हा स्मशानभूमीवरती कापड अंथरून करावा लागला आहे. स्थानिक आमदार, खासदार व गावातील लीडर हे फक्त मतदानासाठीच येतात. गेल्या अनेक वर्षापासून सरकळी येथील स्मशानभूमीची दुरवस्था झाली असून तेथील नागरिकांना अंत्यविधीसाठी चक्क स्मशानभूमीवरती कापड अंथरून अंत्यविधी करावा लागत आहे. स्मशानभूमी पावसाच्या पाण्याने गळत असल्यामुळे स्थानिक नागरिक शासनाच्या दुर्लक्षणामुळे नाराज आहेत, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली व शासनाने तात्काळ नवीन स्मशानभूमी देण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, डीजी सह्याद्री.
केली होती ती आता पडण्याची शक्यता आहे. आता आम्हाला नवीन स्मशानभूमी पाहिजे. काही व्यवस्था नाही. बद बद गळा लागली, वरून कापड टाकलेलं आहे. हे लोक भोवतालून संडास करायचं. आम्हाला वालकुंपणाची गरज आहे. आम्हाला दोन मूर्त ते झाले, असे झडीतच झाले. ते आठ दिवसापूर्वी एक झाला महादेवगिरी आणि आता ही पण.
डीजी सह्याद्री न्यूज, आवाज लोकशाहीचा.